शिक्षक आमदार किरण सरनाईक यांच्या गाडीला पातूरमध्ये भीषण अपघात. प्राचार्य अरुण सरनाईक यांची मुलं जागीच ठार, तर दुसऱ्या गाडीतील तिघे इतर गंभीर जखमी. अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरणराव सरनाईक यांच्या गाडीचा अकोला जिल्ह्यातील पातूर येथील उडान पुलाजवळील शिखर नाल्याजवळ अपघात झाला असून या अपघातात सहा जण जागीच ठार झाले, तर काही जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या गाडीमध्ये अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांचे बंधू, श्री शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण सरनाईक यांचा मुलगा रघुवीर सरनाईक वय 28 वर्ष, शिवानी सरनाईक मुलगी आमले वय 30 वर्ष राहणार नागपूर आणि नात कुमारी अस्मिता अजिंक्य आमले वय 9 महिने इत्यादी व्यक्ती अकोल्यावरून वाशिमकडे येत असताना विरुद्ध दिशेने वेगाने येणाऱ्या चार चाकी गाडीसोबत आमनेसामने जोरदार धडक बसली. हा अपघात एवढा भीषण होता की दोन्ही गाड्यांना अक्षरशः चुराडा झाला. या अपघातात आमदार किरण सरनाईक यांचे बंधू प्राचार्य अरुणराव सरनाईक यांचा मुलगा रघुवीर सरनाईक वय 28 वर्ष, शिवानी सरनाईक आमले वय 30 वर्ष, अस्मिता अजिंक्य आमले वय 9 महिने यांच्यासह दुसऱ्या गाडीतील अकोला जिल्ह्यातील आष्टूल गावातील सिद्धार्थ यशवंत इंगळे आणि ठाकरे या दोघांचा जागीच मृत्यू झाला असल्याची माहिती मिळत आहे. तर श्रेयस सिद्धार्थ इंगळे, पियुष देशमुख, सपना देशमुख व काही गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.